आई नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही निघालेलो आहे रक्षाबंधनसाठी. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा आम्ही काय काय खरेदी केलेलं आहे आज. सर्व जे काय आहे ते पिहू सिद्धीच्या सर्व मनावरती किती खाऊ घेतलेला आहे अण्णांनी त्यांच्यासाठी. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मी किती शॉपिंग केलेली आहे तेही.
कोणती घ्यायची पिऊ?
घेऊ ना.
कोणती?
मला एक बांधायची.
गणपतीची घ्यायची का? गणपतीची घ्यायची इच्छा पिऊची. हे घेऊ ना मग आपण याची द्रोणची. हा.
ही दोन लावते बाबू आम्हाला.
ती राहून दे, हेच घेऊ आपण.
हा.
हम्म?
मला सुद्धा.
हेच घेऊ. ओके, छान आहे म्हणे, तुटायच्या पण नाही.
बांधायचं आहे.
हा, घेऊ, हे घेऊ नाही. तिथं आहे ना. ओके, इथं ओक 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 या. छान छान आहे.
तीन घेऊ, तीन तीन.
हा, बर, तीन घेऊ, हे घेऊ. कचोरी घ्यायचे? हा.
नाही लागत पैसे.
पेढा नाही यायचं का? का पेढा नाही, कचोरी आम्हाला पार्सल. इथे बघ ना, भारी भारी पेढा आहे ना.
एक तिच्याकडे देता का?
घे ना. हम्म? नको मग कचोरी खायची.
हॅलो.
बर, पेढं घेऊ. पेढं नंतर पुढल्या वेळेस घेऊ. हा, मग कचोरी खायची आमच्या सिद्धीला. बालुशा, बालुशा, शंकरपाळी, तो पेठा, लाडू, भाकरवडी.
माहिती ना मला हे काय असं.
काय?
बरं, तुला सांगितलं होतं मी ते नाही का?
हा ना. चल मग, चला मग आता.
बाकडा तिथं खाली.
चला, घेऊ, घेऊया.
मी ढवळगावात आलेलो.
पिऊ सिद्धीच्या मनावरती सगळं है ना. पेढा, बर्फी काहीच नको त्यांना, घ्यायची आहे कचोरी.
पिहू सिद्धीचा खाऊ वगैरे घेऊन झालेला होता. तिथं माझी मैत्रीणची आई भेटली, जशी 2 मिनटं बोलत होते. तर आता घरी जाऊन बघू काय काय घेतलेलं आहे पिहू सिद्धीने. तर आता आम्ही आता घरी निघणार आहे. तर पिहू सिद्धीची आज खूप मज्जा आहे.
हा, आणले ना. ती आल्या म्हणूनच मी आले. चलो घरी. का बरं? ओके, पिऊला दिले त्याच्यात पनीर, टमाटर. एक दर हे तुला तुला लागत होता ना, एक तुझ्यासाठी पनीर आणि टमाटर आणलंय. हे पिऊ दिदीसाठी.
हा ठेव. लाईट आहे का? हा, राहू दे. हे मॅगी ठेव ग त्याच्यामध्ये, लाईट नाही पण ठेव.
मी घरी येऊन येताना दुधाची बाटली आणलेली होती, कारण घरी दूध होतं, इकडं दूध नाही आहे. पिहू सिद्धीसाठी जिलाबी, पुन्हा कचोरी वगैरे घेतलेली आहे. कचोरी घेताना दाखवलं होतं, पण जिलाबी वगैरे नाही. तिथं आहे मांजर. मांजरीला काहीतरी खायला टाकलं तर ती शांत असते, नाहीतर ती ओरडत बसत असते. जोपर्यंत तिला काही टाकीत नाही तोपर्यंत ती डोकं उठवीतच असते. बघा पिहू सिद्धीला असं झालं होतं की काय खाऊ काय नाही. तर बघा यांनी नुसता ताव मारलेला आहे जिलाबीवरती, कुरकुरं, कचोरी वगैरे. पिहूला खूप कचोरी आवडलेली आहे.
काढते ना.
मला कचोरी लय आवडली.
आवडली का? काय खावा काय नाही असं झालं यांना. ही मांजर, मांजरीला टाकल्याशिवाय अजिबात ती हलत नाही. खाल्ल्यावर कपडे चेंज करा. जिलाबी, कचोरी, बिस्किट, कुरकुर बाबांनी घेतलं एवढं सगळं अण्णांनी ना.
पिहूचं खाऊन वगैरे झाल्यानंतर पिहूने कपडे चेंज केली, तर मी व्हिडिओ काढते म्हणून तो लगेच पळून गेला. त्या दोघा मामा भाच्यांची चालली होती मस्ती. त्यानंतर बहिणीने मस्तपैकी चहा ठेवलेला होता. मी थोडा शेतातला भाजीपाला आणलेला होता, कारण आजीला काळ्या वालाच्या शेंगा आवडते म्हणून काळ्या वालाच्या शेंगा आणलेल्या होत्या. पप्पांसाठी आळूची पानं, कारण आळूच्या वड्या खूप आवडतात. इथे आळूची पानं आहे पण एवढी चांगली नाही आहे पाणी नसल्यामुळे. तुम्ही थोडासा घरचा भाजीपाला आणलेला होता, तर पिहू घरूनच घेऊन आलेली होती वही पेन अभ्यास करण्यासाठी. एक दिवसच यायचा म्हणून अभ्यास राहील म्हणून घेऊन आलेली होती. मुळा वगैरे शेतामध्ये थोडासा भाजीपाला तो आणलेला आहे मी. कोथिंबीर यांना वड्या आवडतात, पण कोथिंबीर कालवणामध्ये आवडत नाही आहे. कांदा वगैरे आणलेलं होतं. तर आता मी मस्तपैकी चहा पिऊन घेणार आहे, मग बाकीचा पसारा आवरून घेणार आहे.
उद्या सकाळ सकाळ करू आपण मग. हम्म? आळूच्या वड्या उकडून ठेवू. आमची चाललेली आहे पनीरची तयारी. इथे पनीर मस्त असं निवडून घेतलेलं आहे, मसाला काढलेला आहे. तर इथे पनीर असं परतायला ठेवलेलं आहे. तर आजी शेंगा सोलीत आहे, अजून सोलून झाल्या नाही, मी निवडू लागलेली आहे आजीला. तर इथे खाली तर चूल आहे, तर गॅसवरती स्वयंपाक करीत असतो, त्यामुळे चूल पेटवली जात नाही, बाहेरच चूल पेटवतो, कारण घर काळं वगैरे होतं त्यामुळे. मग तर गॅसवरती संध्याकाळचा स्वयंपाक असतो. बाहेर खूप वारं वगैरे सुटलेलं आहे. तर पिहू सिद्धी बघा काय करीत आहे. बघा, चल ना.
काय बाब्या काय पळत आहे?
काय माहिती हो, कशा नवरी बाई झालेली आहे या. बघा नाचा त्यात. बघा. आनंद झाला का मामाच्या घरी? मामाच्या घरी यायला किती आनंद. खाली बेडशीट बघ ना, मळण ना ती अंजीत व्हाईट व्हाईट मातीचं पाय. बसा खाली. कसं आहे तिथं? ते इकडं कवड वगैरे बांधलेली आहे. हा बोल बोल. बॅक बॅक होईल. बाहेर वारं वगैरे सुटलेलं आहे. पावसाने वातावरण झालेलं आहे. असं वाटतंय पाऊस. गप गप नका आरडू आता, बस बस बस. पावसाने वातावरण झालेलं आहे. तिला बघायला काय जर बघ कशी करी ती. भांडी वगैरे घासून आणलेली आहे. पनीर झालेलं आहे. चपात्या करायच्या आहे. तिथं पनीर केलंय. हा तर मावशीने पनीर केलंय. हा पनीर कडे ये पीठ मळून त्याला चपात्या.
मावशी कुठे? मावशी दिसत नाही.
मावशी नको
द्या ना मावशी.
घेऊ काय मावशीला?
नको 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 पिऊ, नको पिऊ.
आग्रह. थांब थांब थांब, मावशीचा आग्रह. मावशी पण व्हिडिओ मध्ये पाहिजे. अग मावशी, मावशी खाती मुगाचं दाणं.
काय दिसते?
मस्त चांगलीच होती. चला आम्ही घेणार आहे आता चपात्या करून. भांडी वगैरे घासून आणलेली आहे. आमच्या आजी आली पाणी न्यायला प्यायला. उठा जा, पळा खेळा बाहेर. मनी म्याव बघते अशी.
तिने बलच पडला आमचा बल.
हा बल्बच पडला का इथं पिटून चालली ते रान तिला. उठ चल मांडीवरून चल चपात्या करून घ्यायचे.
मी नाही पडला.
तू नाही पडला का? तू चकपाचक करी ती नुसती. काय होत?
फोन.
अण्णाचा मोबाईल घरीच ना. ही गुतली पीठ गोळ मळायला लागलं का नाकाव? मग गप्प ना, मग काय करते? पिऊ दे तू झाल्यात ना, बस ना आता. कवर हे करती मुजी ती. चल.
आम्ही येतानाच पनीर घेऊन आलेलो होतो. पिहू सिद्धीला पनीर खायचं, त्यामुळे पप्पांनी पनीर घेतलेलं होतं. तर पनीरची भाजी झाली होती, भात झाला होता. तर इथे बहीण चपात्या लाटून देत होती आणि भाजी होती. तिच्या खूप मोठ्या चपात्या असतात आणि टोम अशा फुगलेल्या चपात्या, खूप छान मऊ आणि गुलगुलीत अशा चपात्या. त्यानंतर इथे चपात्या पनीर वगैरे सर्व झालेलं होतं. ती तिच्यासाठी मिसळ डाळीचे घावणे काढीत होती.
चपातीच्या तव्यावरतीच खूप छान असे चिकटत वगैरे काहीच नव्हतं. खूप छान तवा भरून ती काढीत होती. तिला खूप मोठा आणलेली चपात्या भाकरी काही करायचं म्हणलं खूप मोठं मोठ्या लागत असतात. सवय झालेली आहे. छोट्यांना तर अजिबात नाही हाताला येत आमच्या. तर खूप छान असं पलटी पण होत होतं. अजिबात तव्याला चिकटत वगैरे नव्हतं. एकदम कमी तेलामध्ये तर ती करीत होती. तर इथे संध्याकाळचा पूर्ण असा स्वयंपाक झालेला होता. थोडंसं झाकण ठेव म्हणलं होतं, कारण मिश्र डाळीचा आहे, त्यामुळे थोडंसं छान शिजाय. त्यानंतर आम्ही सर्वजण एकत्र जेवायला बसले होते. बघा पिहू सिद्धी कशी पप्पापाशी बसलेली आहे तर जेवायलासुद्धा. तर आम्ही सर्वजण एकत्र इथंच बसत असतो बाहेर मस्त पटांगणामध्ये असं खूप छान वाटतं. त्यांची धिंगाणा मस्ती घाली जेवण चाललेलं होतं. तर इथे भाऊ वगैरे आजी आम्ही सर्वजण माहेरी आले की सर्वजण एकत्र बसून जेवत असतो. तर तिचं चाललं होतं गावणी काढायचं. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर बघू शकतो इथं मामा भाच्यांची मस्ती चाललेली आहे. तर यांचे शाळेचं चाललेलं एक दोन वगैरे तो म्हणत होता. त्यानंतर आता वाजली आहे 9:30. 9 वाजता लाईट येत असते. तर इथे पाणी भरून घ्यायचं होतं. तर इथं बघू शकता सगळं असं काळोख झालेलं आहे. तर पाणी आलेलं होतं, मोटरची लाईट, त्यामुळे हीटर, पिण्यासाठी पाणी, सकाळसाठी वापरण्यासाठी पाणी वगैरे भरून घेत होतं. भांडी वगैरे घासून झालेली होती. तर पिहू सिद्धीची पण धिंगाणा चालू होता. अंधार झाला होता तरी पण त्यांना असा गम नव्हता. खूप घाम वगैरे गरम होत होतं. अजिबात पाऊस वगैरे नाही, त्यामुळे मग त्यांची मस्ती चाललेली होती. तिथे आम्ही दोघी बहिणी पाणी भरून घेत होतो. तिथे बादल्या वगैरे भरायला लावलेल्या होत्या. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पिहू सिद्धीची मस्ती शॉपिंग कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.